नमस्कार मित्रा हो, या पा आमच्या गावचा बाजार, सोमवारचा बाजार आहे आमच्या गावचा. आणि दादा बजवारचं दुकान लागलेलं आहे आणि मी चाललोय बाजार करत. तर एक कुठे आपले बंधू, आपल्याला आहे ना, <laughs> हा, ओके बंधू, ओके. आपल्याला आहे ना काय करा माहितीये का?
बाजार.
बजवार द्या, पावशेर पावशेर बजवार द्या आपल्याला, पावशेर बजवार द्या. मित्र, आता इथून बजवार घेतो, पुढं मग आपलं सामान घेतो. इकडे ते पुढं बाबा लसूण वाले त्याच्याकडे. हा? बंधू, हा बंधू, जय भीम, जय भीम, जय भीम बंधू, जय भीम. हे आपली पब्लिक जाती येती मित्र, आपल्याला हाय बाय, जय भीम, राम राम, सलाम चालत राहतो. त्याला माहिती बंधूची शूटिंग चालू आहे. बंधू, बाजार मोजा पावशेर.
बघा, ये धनिये.
हा.
ये दगड़ फूल.
हा.
ये तीर.
हा हा ओके ओके.
ये बाजार देखो, ऐसा बनता है, नंबर एक भाजी गाड़ी बनती है.
अरे लय भान बंधू.
नंबर एक है.
बंधू, लय फ्रेश बाजार राहतो बरं का आपल्या मित्राच्या दुकानामधला. आणि अशी भाजी चवदार होती. आपण हॉटेलला खात नाही जास्त, आपल्याला असं लागत मग. हा बाजार मग घरचा मसाला पुरा बनवेल आणि मग भाजी बनवतो आपण. मग कोणची भाजी असेल
काम हे करायचं, हे करायचं, काही काम नाही राहत.
आपल्या हा, आमचे हेच काम आहे वहिनी, चालता चालता.
अरे, यूट्यूब पे दाड़े ना.
आमच्या वहिनी त्या वहिनी लागतात आमच्या. अशी मजा करा, सॉरी बरं का.
बाजार आणखी.
बंधू, बस बस बस. आता पुढे घेतो ना जर ते बाबाकडे लसूण गिसून घेतो ना. किती झाले बंधू?
60 रुपये, 60.
60 रुपये झाले का? ओके. त्या ह्याच्यातून काढा बंधू, याच्यातून. ते वरच्या 100 रुपये सुट्टी असते. मग मित्र, मग आता हातात ती छेडी गिडी नाही बाबा, मी हातात मोबाईल पकडलेला आहे. हो, घ्या घ्या. त्याच्यामुळे ना बंधूलाच पैसे काढायला लावले मी. म्हणलं कसं आहे, आता एक बिझी आहे ना मी, आहे की नाही? फोन आहे ना हातामध्ये, बोलणं चालू आहे. परत बाजाराची थैली, पैसे परत घेतलेले आता त्याच्याकडून. आता बाबाकडे लसूण घेतो, लसूण, अद्रक, काय नो बाय नो चाल राहतं. हा बंधू, हे आपला बाजार आहे आज, बाजार, आपल्या गावचा बाजार. यस. आता या बा लसणवाल्या बाबाकडे आलो बाबा. जय भीम बंधू, जय भीम. ए भाई, हे आपले फेमस बाबा इथे, एक नंबर प्युअर लसूण राहतो भाई यांच्याकडे. अरे काय हो तुम्ही आज? अरे हा, बरोबर आहे. पाण्या पावसा दिवसामुळे जरासं ऊन बिल झाले ना हो, ऊन बिल चमका लागले मित्रा हो. हे पाहिला का, सूर्यदेवता कुठे गेले? अरे हा, एक मिनिट, एक मिनिट, आलो आलो. लसूण द्या आपल्याला पावशेर. मित्रा हो, हे बाबा पहा तुम्ही, याच्या अंगकाठी पाहता, परंतु आहे ना मेहनती एवढे आहे. आणि लसूण पुऱ्या बाजारात कुठं असं लसूण भेटत नाही बरं का मित्र. ढवळा शिपीत पावशेर लसूण मोजा आपल्याला. मोजा मोजा, लाजाचं नाही. आज बंधून स्पेशल ब्लॉग आहे आज बंधू. आदा बादा मामाश्री. त्याच्यामुळं पावशेर लसूण द्या, पावशेर, पावशेर लसूण द्या ना. हा, बंधू. ए बा, काय जाता येता चालूच आहे बा लोकायचे मला. हा? टाका याच्यामध्ये आता पावशेर लसूण.
हा, टाका. ओके, धन्यवाद. मित्रांनो, आता बाबा कडून लसूण घेतलाय. आता मी त्याला पैसे देतो. हे घ्या लसूण. आणि आता मी पुढे दाखतो. आता पुढे घेतो पाहतो, मला सांगतो मी. बंधू, मी येऊ राहिलो, एक मिनिट हा. मित्रांनो, मी आता पुढे चाललो आपल्या काय म्हणतात त्याला, चिवड्यावाल्या बंधूकडे. आता मी आता तुम्हाला दाखवतो मी चिवडा कुठं खात राहतो बाजारातला. येडं पुढं दुकान येऊ राहिलं बा चिवड्यात. येडं कपड्यात दुकान आहे. हे बाबा आपल्याकडे <laughs> चड्ड्या बानेरवाले बाबा आपल्याकडे सिगरेट घ्यायला राहते बा टपरीवर. हा, अरे काय होता माऊली, मजात एकदम. हे बा आपले पैलवान बसली इकडे, गरम गरम चिवडा, आता जिलाबी बनवून चालू आहे. ब्लॉग आहे बंधू, ब्लॉग. आता जे होईन ते होईल, लंबा एकदम. आता आपल्याला गरम गरम जिलाबी पावशेर काढा तुम्ही. तेव्हा मित्र, आपण या दुकानावरून जिलाबी, भजे, समोसे, आपलं काय <laughs> जिलाबी, भजे, इमरती, चिवडा, पुरा आपलं हे दुकान आहे ते फेमस बाजारातलं. इथून आपण घेत राहतो. ओ आता गरम गरम ते ना जिलाबी काढी मित्रा हो. आता जिलाबी घेतो त्यांच्याकडून. हे बा.
लाल शेव बी काढेल गरम गरम.
हा, लाल शेव बी काढे का?
मग हे काय गरम?
पाहा गरम आहे का? मला आहे ना गरम असतं माहिती बंधूला कसं ताजं ताजं आवडतं. पाहतो एकदा कसं काय गरम आहे का काय. फ्रेश आहे मित्र, एकदम गरम आहे हा, एक नंबर. लाल शेव खाल्ला का कधी तुम्ही? बाजारातला खायचा, बाजारातला लय खमंगा असतो. ते कसा काही ना हातानं ताजा फ्रेश बनवलेला असतो आणि प्युअर डाळीचा असतो बरं का. आता कुठे आपलं आता जिलेबी घेतो पहा. आता आपले बंधू जिलेबी काढून राहिले. बंधू, जय भीम, जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम. हे बा, हे बा, कशी आपली बारकी फॅन आली बा. कुठे? एकदा जय भीम करा बाळा हो. जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम. चला बाय. कुठे जिलेबी? हा, चला घ्या बा आपली जिलेबी काढा बरं पटकन आता मस्त आणि पावशेर. मित्र, जिलेबी होतो पावशेर आता मस्त घरी आनंद घेतो. आणि तुम्हाला सगळ्यांना आता परत एकदा शेवटचा जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि बाजार भेटला तर बिंदास खायचे जिलेबी, भजे. Okay, bye.